उपवासाची कोशिंबीर. चॉपरमध्ये कट केलेली काकडी, दही, दाण्यांचा कूट, भाजलेला दाण्यांचा कूट, मिरच्या, साखर, चवीनुसार मीठ आणि नंतर फोडणी द्यायची. चला तर मग सुरू करू उपवासाची कोशिंबीर. प्रथम त्याच्यामध्ये आपण घालू थोडीशी साखर. 2 चमचे साखर घेतली मी. आमच्यात गोड जरा जास्त आवडतं. बारीक चिरलेल्या मिरच्या, दाण्याचा कूट, 2 चमचे दाण्याचा कूट घेतले आणि घरचं दही, घट्ट दही आणि आंबट, ज्याला आंबट आवडतं तो आंबट, आणि चवीनुसार मीठ. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊ. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण वरून जिऱ्याची फोडणी द्यायची. चला तर मग आपण जिऱ्याची फोडणी देऊया. गॅस लावून घेऊ. तडका पॅन, 1 चमचा तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे. तेल तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये जिरे घालू. जिरे मस्त उडू द्यायचे. मग आपण गॅस बंद करू आणि आपण खमंग फोडणी, वास खूप छान येतो या खमंग फोडणी आपण कोशिंबीवर घालायची. कोथिंबीर आणि मिक्स हलवून घ्यायची. आमच्या घरात तर उपवासाची कोशिंबीर खूप आवडते. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हाला कशी आवडते नक्की सांगा. वरून गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर. हे पहा आपली उपवासाची कोशिंबीर मस्त दिसते ना? तुम्ही पण ट्राय करा आणि मला नक्की कळवा हां कशी झाली ती. Thank you, bye bye.